पावसाचा फटका पिंपरी चिंचवड शहराला सुद्धा बसलेला आहे. मुसळधार पावसाचा फटका या शहराला बसलाय. दोन हजार नागरिकांचं स्थलांतर या पावसामुळे करण्यात आलंय. पवना, इंद्रायणी आणि मुळा नदीकाठच्या गावांना धोका दर्शवला गेला. संजय सं, माफ करा संजय गांधी पार्क, लक्ष्मीनगर, भाटनगर, जाधवघाट, किवळे परिसरामध्ये पावसाचं पाणी साचलंय आणि सध्या पवना धरणामधून पंधरा हजार सातशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुद्धा सुरू आहे. पावसाचा जोर वाढताय तर परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते.
मावळ खोऱ्यामध्ये धोधो पाऊस बरसतोय आणि त्याचीच परिणिती पिंपरी चिंचवड शहरात पाहायला मिळतीये. पिंपरी चिंचवड शहरातून तीन नद्या वाहतात आहे आणि या तीनही नद्यांच्या पात्रालगत जर आपण पाहिलं तर पाणी हे पात्र सोडून परिसरामध्ये पसरल्याचं पाहायला मिळतं. संजय गांधी नगर पिंपरी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे पाणी आहे ते या वस्त्यांमध्ये किंवा या भागामध्ये पसरल्याचं पाहायला मिळते. घरांमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलंय. सुमारे तीन ते चार फूट पाणी हे घरांमध्ये गेलेले आहेत. माझ्यासोबत नागरिक आहेत ज्यांच्या घरांमध्ये हे पाणी गेलेले आहेत. दादा, किती केव्हा पाणी खरं तर आपल्या या परिसरामध्ये घुसलं?
रात्रीपासून पाणी ना घरात वाढलं, घरामध्ये घुसलं पाणी. आता पाटा पाटा इथपर्यंत आलं रोडाच्या इथं. बस फक्त इतकंच आहे का बाबा, रो दरवर्षी बोलतात पुनर्वसन करणार, पुनर्वसन करणार, हे पिढीन पिढी चालूच आहे, पण काय पुनर्वसन व्हायना ना काय नाही, येतात जातात. आणि
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर पाणी आलं तर येथील जे नागरिक आहेत त्यांना केव्हा महापालिकेने स्थलांतरित केलं?
रात्री त्यांनी आवाहन करून गेले, शाळेमध्ये जावा, तुमची तिथं सोय केलेली आहे. मग बरेच लोक शाळेमध्ये महात्मा ज्योतिबा फुले तिथं लोकांना त्यांनी पाठवलं. नगरसेवक बी आलते आधी.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरातील या नदीपात्रालगत असणारी जी घरं आहेत त्यातील सुमारे दोन हजार पेक्षा अधिक नागरिकांना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने स्थलांतरित केलेलं आहे. तुषार झरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.